भावी निमगाव ते पंढरपूर अशोक महाराज बोरुडे यांच्याद्वारे प्रथमच पायी दिंडी सोहळा आषाढी वारी दोन हजार पंचवीस. भावी निमगावच्या पायी दिंडीचं पंढरपूरकडे भक्तिमय प्रस्थान. अशोक महाराज बोरुडे यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर दिंडी सोहळा सुरू. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. शेवगाव तालुक्यातील भावी निमगाव येथून इतिहास घडला आहे. हरिभक्तपरायण अशोक महाराज बोरुडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच भावी निमगाव ते पंढरपूर अशी पायी दिंडी विठुरायाच्या भेटीसाठी प्रस्थान करत आहे. टाळ, मृदुंग आणि अभंगाच्या नादात विठ्ठल नामाच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. या दिंडीत दहिगाव, शेवगाव परिसरातील अनेक लहान थोर भाविक, महिला, पुरुष वारकरी आणि विविध भजनी मंडळे सहभागी झाली आहेत. गुरुवर्य वैकुंठवासी विठ्ठलनाथ महाराजांच्या पादुकांचे पूजन करून त्यांच्या आशीर्वादाने हा दिंडी सोहळा सुरू करण्यात आला. या प्रवासासाठी अकरा दिवसांचा प्रवास, दररोज पंचवीस किलोमीटर चालत हे वारकरी भक्त विठुरायाच्या भेटीसाठी संकल्पबद्ध आहेत. सुरक्षिततेसाठी ॲम्ब्युलन्स, पाण्याचे टँकर, टँकर टेम्पो अशा विविध सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या पवित्र यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी प्रभावशाली सरपंच, चेअरमन, संचालक व ग्रामस्थांनी उपस्थित राहून मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. या पायी दिंडीने वारकरी परंपरेचे जतन करत एक नवा भक्तीचा आदर्श निर्माण केला आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या गजरात संपूर्ण वारकरी परिवार पंढरीच्या दिशेने प्रस्थान करत आहे. Star India one news तुमच्यासाठी घेऊन येत आहे या दिंडीचे दर्शन, वारकऱ्यांचा भक्तिमय प्रवास आणि श्रद्धेचा संगम. पाहत रहा Star India one news. Subscribe करा आणि भक्तिरसात न्हालेल्या अशा प्रेरणादायी वार्तांच्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा.
अशा प्रकारचे चालू आहे. यावर्षी प्रथमच पंढरपूरकरता सुद्धा भावी निमगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर अ, दिंडी सोहळा निघालेला आहे. हा दिंडी सोहळा सद्गुरू विठ्ठलनाथ महाराज यांच्या आशीर्वादानं निघालेला आहे. सद्गुरू विठ्ठलनाथ महाराजांच्या पादुका रथामध्ये ठेवून अशा प्रकारचे वारकरी दिंडीकरता निघालेले आहेत. भगवती जगदंबा मातेचे आशीर्वाद पाठीशी घेऊन सर्व वारकरी पंढरपूरकडे निघालेले आहे. यावर्षी प्रथमच भावी निमगावातून पंढरपूरकडे दिंडी निघालेली आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.